नागपूरमध्ये क्यूआर कोडमधून देणगीचा गोलमाल झाल्याची माहिती समोर येते. टोळीचा एटीएस कर्मचाऱ्यानं पर्दाफाश केलाय. मोहम्मद एजाज अन्सारी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धार्मिक संस्थेच्या नावाखाली पैसे खाजगी खात्यात वळवण्यात आले. धार्मिक स्थळांवर क्यूआर कोड लावून देणगी जमा करणाऱ्या एका रॅकेटचा नागपूरच्या एटीएस कर्मचाऱ्यानं भांडाफोड केलाय. तर पोलिसांनी या प्रकरणात एका आरोपी विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. तर नागपूरमध्ये धार्मिक संस्थेच्या नावाखाली पैसे उकळण्याचा पर्दाफाश एटीएस कडून करण्यात आलाय. एटीएस कर्मचाऱ्यानं या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा केलाय. त्यामुळे आता एकंदरीतच आता या प्रकरणी पुढची कारवाई कशा पद्धतीनं होते, तपास कशा पद्धतीनं होतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मोहम्मद एजाज अन्सारी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नागपूरमधून ही बातमी आपण सध्या पाहतोय. धार्मिक संस्थेच्या नावाखाली पैसे खाजगी खात्यात वळवण्यात आले. क्यूआर कोडच्या माध्यमातून हा गोलमाल करण्यात आला.